हॅलो, हे पहा आलेले पारितोषिक समर्थ आराध्या आदिती मुन्ना सल्पे यांच्याकडून खास शाहीर अक्षय शिंदे यांच्यासाठी 151 रुपयाचे पारितोषिक आलेले आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आताचं गाणं वन्स मोर झालं पाहिजे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की हे गाणं गायकांनी स्टेजवर येऊन म्हणण्याचे आहे. त्यांच्या आग्रहानुसार आम्ही हे गाणं वन्स मोर करीत आहोत. धन्यवाद.
आज बाजारी जाऊ चला ग, शिरा तारानी चंद्र कला ग, डोईवर चला ग, माठ भरलेले डोई वरी सावरा ग.
माठ भरलेले डोईवरी सावरा ग, माठ भरलेले डोईवरी सावरा ग.
कान्हा येऊनी अडविल वाटेवरी, थोडी डोईवर भरल्या गागरी, डोईवर घेऊ गागरी, जाऊ चला मथुरे बाजारी, काही करून जाऊ साऱ्या पोरी. अगं बाय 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 बाय.
आडवा येईल वाटेवरी नंदाचा हरी, आडवा येईल वाटेवरी नंदाचा हरी, आडवा येईल वाटेवरी नंदाचा हरी.